सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? माझ्या मैत्रिणीच्या वाढदिवसानिमित्त आता मी तिच्या घरी जाते, अर्चूच्या घरी जाते, तिच्यासाठी केक घ्यायला आलेली आहे. चला.
हा फ्लेवर बघ ना, काजू कतरी फ्लेवर
कोणता? वाव,
काजू कतली, मलाई बर्फी,
एकदम फ्रेश आहे.
हे पण हे पण आहे,
मला
रसगुल्ला.
रसगुल्ला पण आहे.
रसगुल्ला फ्लेवर,
वाव,
रसगुल्ला ही स्पेशल आहे आपली. आपलं रबडी,
हो, हे
रबडी,
काजू कतली, रोज रस, रोज रसमलाई, मलाई बर्फी.
रबडी पण दिसते, किती टेम्पटिंग दिसते. मलाई बर्फी पण आहे, क्या बात आहे.
मलाई बर्फी.
काजू कतली आणि आमची अर्चू पतली. आज आहे माझ्या मैत्रिणीचा बर्थडे, अर्चूचा, आणि तिच्या बर्थडेसाठी आज आम्ही आलेलो आहोत सगळेजण. खूप कधीपासूनच चालू होतं की अर्चूच्या घरी जायचं, घरी जायचं, पण माझी धावती भेटच व्हायची. मग म्हटलं की नाही, यावेळेस घरी जाताना तिच्याकडे भेटणार आणि मगच पुढे जाणार. बाई बाई, जेवण चालू आहे, जेवण
या जेवायला.
या, जेवायला या. बाई बाई, भाकऱ्यांची तयारी चालू आहे मैत्रिणीची.
हे मला म्हणले ते आल्यानंतर भाकरी कर. म्हणलं ते आल्यावर कधी भाकरी करणार? म्हणलं मी आताच करते. मी पण हलेल त्या भाकरीवर.
काय झालं? काय भारी ग, मोठी झाली आहे.
भाकरी बरोबर.
काय तर हॉटेलच टाकून दे. की भारी जेवण बनवते तिने.
हे म्हणजे हा गोळा जरा जास्त मोठा झालता, मग मी एकच करून टाकली. शेवटची आहे ना, कुठे परत डबल करायचं
हा, दुर्गा पण येणार होती, पण त्यांना बोकड नाही चालत आणि म्हणजे जिकडे शिजत पण असेल ना, मग तिकडे ते काहीच नाही खाऊ पिऊ शकत.
चालत नाही.
मग त्याच्यामुळे ती बोली का मग मी नाही येत, असे नाही तर बनवलंय बकरा तुझ्यासाठी, तर मग ठीक आहे.
हम्म तिला मी म्हणलं चिकन बनवते, पण ती म्हणली साईडला पण नाही बसायचं.
साईडला पण नाही बसायचं. मग म्हटलं ठीक आहे, नको येऊ तू आज,
मग नेक्स्ट टाइम म्हणलं तिला.
नेक्स्ट टाइम तुला चिकन करू.
हम्म
खा खाऊ हवा का नको तुला?
नको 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 नको,
आ नको ना, जाऊ द्या आता, काय खाऊ आणलं तुमची मर्जी.
तुमची
बाप रे, एवढे मोठे मोठे शब्द बोलू नको, मला चक्कर येईल. तुमची मर्जी बिर्जी बोलला असं चक्करच येईल मला इकडे, खरंच सांगते. मला असं शिवाशला बघायची सवय नाहीये मर्जी बिर्जी बोललास तर. तुला ह्याच्यातलं काय आवडते का? तुझं काय आहे का ह्याच्यातलं आवडीचं आहे का तुझ्या काही?
मला सगळं आवडतं.
सगळं आवडतं, सगळं सगळं आवडतं.
सगळं आवडीचं आहे, एक नंबर काम झालंय, सगळं आवडीचं आहे. पिंक कलर दीदीला द्यायचा हा का, आणि हा ग्रीन कलर तू घ्यायचा आहे.
हा
म्हातारी आहे.
हा म्हातारी, म्हातारीच्या मध्ये मला रस्त्यात एक भेटली म्हातारी, ती केस काढले आणि घेऊन आली खरंच.
म्हातारीचे
मग तिला कलर दिला, असं व्हाईट होतं ना, त्याला ग्रीन कलर दिला.
ती कॅडबरी फ्रीजमध्ये ठेवणार, नरम होईल.
हा कॅडबरी कुठे गेली आपली? ती फ्रीजमध्ये ठेव, फ्रीजमध्ये ठेवून दे.
ना ठेवू नये.
थांब, बाकीचं खाऊ पॅक करते.
आता हे फ्राय करायसाठी पीस काढते यातले.
अच्छा, झारा नाही का? झाराने काढलेस पीस, म्हणजे रस्ता नसता आला.
नाही, थोडासा रस्सा चालतो ना त्यात.
चालतं ते मी काढून देऊ का?
भाजेल.
काय भाजणार आहे असं कसं भाजेल? आजी काय करती? आ नळी पण आणलेली आहे.
त्यांना सांगितलं नळी आधी सांगा त्यांना द्यायला.
हा ना, हा बरोबर आहे. अच्छा, म्हणजे अगोदर तू शिजवून घेतलास का व्यवस्थित?
हां, आळणी.
ओके, अळणी शिजवून घेतलं व्यवस्थित.
हां,
अळणी व्यवस्थित शिजवून घेतलं आधी मटण तिने,
आणि मग तिखट करायचं.
मग तिखट करायचं असं.
डायरेक्ट नाही टाकत आम्ही.
हा का?
हम्म.
मग वेळ पण लागत असेल ना शिजायला मग, है ना?
ते हां, मग शिजायला वेळ लागतो.
अच्छा, असं अळणी करून घेतल्यावर पटकन शिजते का?
नाही नाही, असं काही नाही, पण ते पहिल्यापासून तसंच करतात ना आमच्यात.
हा,
बस राहू दे.
काढू का दोन पीस?
नको बस.
बस बस तर ठेवू मग.
हम्म.
सगळे तर निघालेच ग, काय राहिलंय त्याच्यामध्ये? बस बोलते तर ठेव ना, तेवढं तरी कशाला ठेवायचे मग. ठेव,
भाजेल भाजेल.
बस बस, ठेव ठेव, नाही भाजते. हम्म. किचन बघा किती चकाचक आहे. ह्याच्यात काय केलेलंस का आता?
हां हां, कांदा आणि टोमॅटो आधी परतलेला होता मी त्याच्यामध्ये.
त्याचंच लागलंय. ओके, कांदा हा आता तुम्ही परत कमेंट करा की काळी काळी दिसतीये, तर कांदा आणि टोमॅटो आता त्या कढईमध्ये परतलेला, त्याच्यामुळे तो रंग तसाच आहे.
हां हां, टोमॅटो हां तसं आहे. आणि आधी भाकरी पण जास्त केलेल्या, नाहीतर त्याच्या पण कमेंट येतील.
हा हो, मागच्या वेळेस तसंच झालेलं ना, की म्हणे तवा करपलाय, तवा करपलाय, तवा करपलाय.
हम्म. टाकलं ते.
कोणतं पाहिजे टाका हे?
हे कांदा टोमॅटो ह्याची ग्रेव्ही आहे.
कांदा टोमॅटो आणि
फक्त कांदा आणि टोमॅटो, लसूण, खोबरं, कोथिंबीर, आलं ते आधीच सगळं आळणी शिजायला घातलेलं आहे त्याच्यामध्ये.
अच्छा,
हां
ते फक्त कांदा आणि टोमॅटो.
हां, फक्त कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही. ऑलरेडी हे तेलात फ्राय करून घेतलेलं आणि नंतर बारीक केलेलं.
हम्म. हे नाही टाकणार,
काय
हे ते ठेवलंस ते इथे वाटण.
नाही, ते फ्रायसाठी. हे बाजरीचं पीठ
अच्छा, हे का टाकायचं?
घट्टपणा येण्यासाठी, टेस्ट येते त्याला.
ओ हा का?
हम्म.
ओ वेगळी पद्धत आहे ग करायची, मी अशी पहिल्यांदाच बघितलं.
हम्म.
मागच्या वेळी सुनील आला ना तेव्हापासून सांगतोय अर्चनाचं मटण खूप भारी होतं.
हा रोज सुनील
हा हा.
आणि मला काय, हा काय सुनील,
बोलतो,
भारी होता खरंच.
ब- माझा
आणि इथे पुण्यामध्ये ऍक्च्युली बकरा खायला खूप कमीच मिळतो.
मेंढा असतो ना इथे, तर माझ्या मनात होतं कधी मला खायला मिळणार नाही, अनायसे आज इच्छा पूर्ण होते.
हा.
हा, गेल्या वेळेस.
तो पण तिच्याच बर्थडेच्या वेळेस.
तिच्याच बर्थडेला तीच देते मला बकऱ्या मट- मटणाची पार्टी.
तिला जरा बाहेर तर बोलते नाही आ जाओ बाहेर.
हम्म. ते मला आत्ताच म्हणाले की भाऊजी म्हणजे तुम्ही नव्हता आला ना, तुम्ही फर्स्ट टाइमच येताय जेवायला.
हा हो बरोबर, या घरी तरी फर्स्ट टाइमच.
हम्म. नाही, त्या घरी पण तुम्ही नव्हता आला कधी जेवायला.
नाही, जेवायला पण आलो होतो घरी.
हा, घरी आला बऱ्याच वेळा, पण जेवायला नव्हता आला.
बरोबर.
जेवणाचं कधी नाही झालेला.
हम्म.
तुमच्या गावाला मेंढा नाही खात का तुम्ही?
हम्म, मेंढा नाही शक्यतो, आमचं बोकडच असतं.
बोकड असते, ओके.
जत्रेला पण बोकडच असतं.
हा हा, प्रत्येक गावची पद्धत वेगळी.
हा.
आणि मैत्रिणीने बघा खास सोय केल्या दिसते. नळी बघा नळी, ए हा मुद्दा पण आणलाय वाटतं नळी.
आ नळी बघा नळी,
हो, त्यांना सांगितलं मी नळी घेऊन या म्हणून.
असं दोन फुल सोय केलाय.
दोन आल्यात नळ्या.
दोन नळ्या आलेल्या आहेत. रोज इथे ना तू मध्ये ये.
नाही, मी दाजी इथे माझ्या बाजूला बस.
नाही तुम्ही या, या इथे.
या या तुम्ही माझ्या बाजूला बसा.
नाही नाही इथे बाजूला. हो नाही मला मी सांगितलं नाही, आता मी नाही बसणार बाजूला.
नाही नाही तुमच्याच या ना, या ना. मी आणि अमोल दाजी पण एकत्र बसतो.
आता मी नाही बसणार बाजूला.
दुर्गा ताईला वेगळाच ठेवतो आम्ही दोघी मैत्रिणी काय.
नाही नाही आता मी नाही बसणार बाजूला.
तुम्ही बसा माझ्या बाजूला. नाही नाही या ना, तुमच्यासाठी थांबलो मी.
नाही नाही आता मला हाकलला, आता मी बसणार. <laughs> बसा बसा
या ना बसा. त्या मैत्रिणी बसतील एकत्र.
बसा.
दुर्गाताईंकडे अमोल दाजींचा पाहुणचार आणि ते आमच्या बाळोत्सव दाजींचा पाहुणचार. सगळ्यांचे दाजीच काय, <laughs> रंजिताची दाजी.
हा भाजी
<laughs> बाळासुदाची आणि अर्चना. शिवांश बस ना, अरे बस ना, तू एका जागी थांबतच नाही.
हम्म.
तर इथे रोज भाकरीच तुम्ही खाता का? भात पण?
नाही, चपाती भाकरी.
नाही, चपाती. एक टाइम भाकरी, एक टाइम चपाती.
आणि भात नाही?
भात पण असतो ना.
भात असतो संध्याकाळी, असतो संध्याकाळी.
अच्छा.
संध्याकाळी.
हा काय केलाय भात
ही ज्वारीची ना भाकरी?
बाजरी.
बाजरीची.
बाजरीची. आणि हा रस्सा, मटणाचा रस्सा चुरायला.
हा
हम्म.
वा वा.
हा तर्री. हा हा
अर्चना, तुम्ही लहानपणी शाळेत होतात तेव्हा घरी असं असायचं तुमच्या भाकरी असायची
हा. हा.
हो,
हो.
का तिथे भात चपाती तसं?
नाही नाही, भाकरी असायची आणि ही आली की करायला बसायची भाकरी, हिला आवडायचं करायला.
अच्छा, हिच्यासाठी खास.
गरम गरम बनवणार.
हा,
मी येणार ना संध्याकाळी, सांगणार हा मी येते बस. आणि असं, आणि मी हॉलमध्ये बसणार, किचन मध्येच माझा थाट असायचा बसलेला. आणि किचन मध्ये कसं होतं ना की त्यांचा कडप्पा होता ना वरती, तिकडे नाही बनवायचे, खाली बसून बनवायचे ना जेवण.
इथे पण असंच आहे ना. हम्म.
तर तो गॅसची शेगडी ती खालीच होती आणि ते दरवाजामध्ये असं हे कसं हा भाग, इथे किचन, इकडे हॉल, मी मधोमधच बसायची ना, तिकडे नाही तर तिकडे.
इकडं हॉल सेम असंच होतं.
म्हणजे इथे पण माझं अर्ध लक्ष, इथे पण अर्ध लक्ष. आणि मग सारखं सारखं जायचं किचनमध्ये.
तुम्ही शेजारी राहायच्या का बाजूबाजूला?
म्हणजे एकदम जवळचं घर होतं, पण
शेजारी असं नाही, जवळ नव्हतं आमचं एकदम,
हा.
पण तरी जवळच होतं, काय एकदम काय असं लांब पण नव्हतं.
पण होतं. आम्ही असं मम्मी वगैरे कोणी गेलं एकमेकाची गावी की मग आम्ही एकत्र यायचो.
पाच मिनिटाचं अंतर होतं असं चालत.
मग ती जयश्री अर्चना असताना होती का सोबत?
हा होती ना,
हा, होती ना.
अच्छा.
पण तिचा वर्ग वेगळा होता, त्याच्यामुळे असं खूप असं मिक्स नाही होत. म्हणजे राहायचो एकाच लोकेशनला सगळेजण, पण वर्ग वेगळा असल्यामुळे जास्त असं बोलत.
आणि नवलेश तुमच्या सोबत नव्हता? नवलेश नंतर आला.
नवलेश आमचा आठवी पासून आला आमच्यासोबत.
ओके.
जयश्री आणि मी एकाच वर्गात होते पहिली ते चौथी. जयश्री ना आमच्या घराच्या मागच्या बाजूला राहायची, म्हणजे दोन तीन असे गल्ल्या सोडून. आणि ती पहिली ते चौथी आम्ही एकाच वर्गात होतो आणि पाचवी ते दहावी एका शाळेत होतो. आणि अर्चू मला भेटली पाचवी पासून, है ना, अर्चू पाचवी पासून मला भेटली ती, मग काय आम्ही एकत्रच राहिलो.
हम्म.
आणि नवलेश आठवी पासून आमच्या सोबत आला, पण आमचा राहण्याचा एरिया हा एकच होता. पहिली ते चौथी तर कोणत्या शाळेत होती ग पहिली ते चौथी मग?
हा.
ती गावी होती ना पहिली.
हा, गावी होती मी पहिली ते चौथी.
अच्छा, चाव गावी होती का पहिली ते चौथी? हा, तेव्हा मला नाही भेटली.
आणि ह्यांचं गाव कुठलं?
हे
त्यांचं हे मोरूची फलटण.
फलटणला.
फलटण, फलटण.
आणि आता बारामती.
हा
हम्म.
आता बारामती.
आता बारामती
माहेर माझं तिकडे, सासर, हा सासर बारामती.
माहेर फलटण आणि सासर बारामती.
फलटणचे. ए नळी येते.
खा ना, तुझ्यासाठीच दिलाय ते.
खास नळी आणलाय बघ. ही शांतच का पहिल्यापासून अर्चना?
हा,
हा. हा रंजिता,
मी जास्त नाही बोलत.
मी खूप
आता आता बोलते का नाही? पहिला नव्हती बोलत.
लिंबू पण नको ना?
नको नको नको.
काय ग रंजिता, पहिली पण शांतच होती?
हा हा अर्चू शांतच, पहिली पण शांतच, म्हणजे असं बोल बोल करून बोलावं लागायचं, पण ती बोलायची.
मग भांडायचं कोणाशी असलं का तू तू कोणाशी भांडायचं असलं का तू भांडायची का?
आता जास्त शांत झाले.
नाही नाही, उलट भांडायचं असलं का ती भांडायची माझ्या बाजूने, तेव्हा मी नाही बोलायची.
हा. अच्छा.
उलट तेव्हा पण मी कुठे एवढी नाही बोलायची ना अर्जू.
हम्म. नाही, ती खूप बोलायची, तिला मला म्हणायला लागायचं तू शांत बस.
पण एक मिनिट, भांडणाच्या बाबतीत पुढे तू
ये क्या सुनना पड रहा है?
भांड भांडण नव्हतं करत आम्ही,
असायची.
हा,
भांडण असं नाहीच झालं.
भांडण कधीच नाही झालं
दुसऱ्यांबरोबर तुझं
दुसऱ्यांबरोबर ग.
असं नाही, आमचं नाही व्हायचं कधी असं भांडण की असं म्हणजे असं वाद कोणाबरोबर खूप झालेत वगैरे असं नाही.
दुसऱ्यांबरोबर पण नाही आम्ही भांडलो. हा, पण असं एकामेकींबद्दल कोणी दुसरं आम्हाला काय बोलायला आवडायचं नाही, त्यावेळेस मग आम्ही बोलायचो,
मग बात खतम.
अच्छा.
तोपर्यंत नाही.
आणि दोन नळ्या आहेत, एक माझ्या वाट माझी आणि एक रंजिताच्या वाटणीची.
असं दोघांच्या दोन दोन नळ्या तुला
बघ माझी आहे असं नको, मला दिली होती, माझ्यासाठी आणली होती अर्चनाने, मी तुला दिले.
दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, ऐसे
खाने वाले का नाम.
दाणे दाणे पे नाही नळ.
ही नल्ली नल्ली पे लिखा है रंजिता का नाम.
हा.
बरोबर का नाही ग?
हम्म
आणि मग मस्त भाकरी आहे, मटन फ्राय आणि रस्सा.
वाढते ना, एक डिश कमी ना, डिश घेऊन येते घरातून.
वा वा. ए सातारी पद्धतीचं मटन का?
नाही,
मग
नाही, हे बारामती
हे बारामती पद्धतीत.
बारामतीचं मटन.
पद्धतीचं आहे.
अच्छा,
हा, तिची बनवण्याची पद्धत पण वेगळी आहे. हा,
टेस्ट करून बघतो.
वा,
मजा आली.
शिव जेवतो जेवतो ना, बस.
हम्म ही चव कोणत्याच रेस्टॉरंटला नाही मिळणार, ओनली अर्चूच.
अर्चूस किचन.
झाल्यानंतर
येते इथे इथे बघ.
हम्म. ते यंत्र नाही का आणलं तुमचं काय?
नाही नाही, यंत्र बॅगेत राहिलं. ती पोरं असंच करतात, विसरून जातात नेहमी. हम्म. आता तुमचा पासपोर्ट काढून घ्या.
हम्म.
हा, आणि चला फिरा.
चला फिरायला.
करूया.
नाही जायचंय एकदा. त्या बसमध्ये त्रास होतो
एकदा कशाला, एकदा नाही बोलायचं.
अजिबात नाही.
नाही ना?
मग कसं बोलायचं माहितीये का?
बस
मला अख्खं जग फिरायचं.
हम्म.
जेव्हा तू असं बोलणार ना तेव्हाच तू अख्खं जग फिरणार.
ते
खरंच.
हा
जर तू हे बोल नाही हा एकदा जाऊ, मग ते एकदाच जाऊ होणार नाही.
सुरुवात तरी करायला पाहिजे.
असंच बोलायचं नाही, नाही मला अख्खंच जग फिरायचंय, तेव्हा आपोआप तू जाशील. बरोबर का नाही हो?
जग फिरायला आवडतं ग, पण मला बस नाही आवडत.
बस कशाला आता, थोडी जग तू बसने फिरणार आहे तेव्हा.
तरी पण जावं लागतं ना निम्म निम्म, ते पण नाही. एकदा मला त्रास व्हायला लागला ना की मी पॅक.
नाही मग तिकडे बाईक घ्यायची उतरून, ठीक आहे. हिला फिरवायला नेताना तिकडे मी बाईक घेणार, आमची बस पुढे आणि बाईकने आम्ही दोघी मागे. <laughs> झेंडा घेऊन, फ्लाय विथ रंजिताचा झेंडा घेऊन.
बसच्या पुढे बसच्या पुढे तुमची बाईक चालली पाहिजे.
चालेल. हम्म.
आ बरोबर आहे. आ, मागे कसं काय, बसच्या पुढे. बरोबर बरोबर, बसच्या पुढे आमची बाईक.
तुम्ही बाईक चालवा, ती झेंडा पकडेल पाठीमागे.
हो
हा डन. हा हो, बाईक पण येत नाही,
बाईक येते की तिला?
नाही येते ना.
बाईक येते ना. हा,
हम्म.
चालवते, स्कूटी चालवते.
स्कूटी चालवते.
मग ठीक आहे, डन.
ती नाही कधी बसली.
तुम्हाला पण ट्रिप बुक करायची असेल फ्लाय विथ रंजिता ट्रॅव्हल सोबत तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, पटकन बुक करून टाका. आणि आता तर पुण्यामध्ये पण ऑफिस आहे, सो तुम्ही पुण्यामध्ये ऑफिसला येऊन पण इन्क्वायरी करू शकतात आणि तुम्ही गुगलवरती सर्च करू शकतात fly with Ranjita travel office, की लगेच तुम्हाला कळेल कुठे आहे.
हम्म.
बस
दे अजून, दे अजून दे.
दोन पीस, दोन पीस, दोन छोटे छोटे पीस. हा हा, बस.
घेतले नाही बघ किती घेतले ते.
बघ अजून मैत्रिणीकडून घ्यायला लागते रंजिता.
हे हे बघ, ह्याला हाडकाचा पीस आहे, हा तुला आवडतो ना?
अगं ए बाई, मार खाणार तू.
निवांत खा.
तुला आता येईल स्वरा, स्वरासाठी थांबून थांबून पावणे पाच वाजले.
तिकडे बघ.
तिकडं बघ तिकडं.
काका उशीर आले ना.
जाऊ दे, जा फ्रेश हो पटकन ये. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
गेल्या वर्षी पण लावले ना.
हा. आई कुठे गेली? वा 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 वा. आणि तू परफेक्ट ड्रेस झालेला आहे.
हम्म.
शिलाई वगैरे मारायची फक्त तू त्याला हात लाव बस, बाकी काही असं तुला करायची गरज नाही.
गरज नाही. हो,
विरा थांब,
लाव तू पण हात.
लाव तू पण हात.
दाजी
आहे नाही नाही
हा हो बर्थडे या या दाजी या तुम्ही या दाजी.
विसरले विसरले.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Archana, happy
Happy birthday to you, birthday dear Archana,
Shivansh,
birthday to you.
you
Shivansh बोलायचं होतं.
वाढदिवसाच्या
happy birthday Shivansh.
Shivansh.
Happy birthday dear
Happy
Shiva,
Shivansh.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा Shivansh. Archana, Archana, happy birthday.
Thank you.
आणि छान असा फोटो असा इथे एक एक असा हा हे डोळ्याचा आहे.
happy birthday.
Happy birthday.
Thank you.
आणि शिवांशला ना काजू कतली आवडते ना, म्हणून आम्ही काजू कतली केक घेतलेला आहे, है ना शिवांश?
अरे वा, तुम्ही पण.
त्याला खूप आवडते काजू कतली.
पुढे दिवस ढकलत ढकलत अर्चनाचा बर्थडे करूनच जायचंय, करूनच जायचंय, करूनच जायचं आणि बरोबर बर्थडे करूनच आम्ही आता निघालोय.
काढ ना.
काय बर्थडे करायचा.
आणि अर्चनाने पार्टी पण दिली आपल्याला.
आणि अर्चनाने पार्टी पण दिली, तिच्या घरी दिली मस्तपैकी. ऍक्च्युली मला घराचीच पार्टी हवी होती. आणि आणि माझ्या मी ऍक्च्युली आता ना बोलू पण नाही शकत, माझं स्लिप ऑफ टंग होतं, कारण की मी एवढी जास्त जेवले. पोट बघा असं पॅकअप झालंय पूर्ण माझं पोट. आणि मी बसला जेवल्या जेवल्याच्या जावा तेव्हा टेकून अशी बसले, असं होत होतं माझं.
मी पण लावतो तुला, ये.
या ताई, तुमचा आम्ही सत्कार करतो. तुम्ही इतका छान पाहुणचार केला आहे आमचा, इतकं छान मटण आणि भाकरी आम्हाला खाऊ घातली आहे, पार्टी दिली आहे तुम्ही तुमच्या बर्थडेची. धन्यवाद.
ती बड्डेसाठी नाही, ती अशीच होती.
ती अशीच होती बर्थडेची पार्टी. नेक्स्ट टाइम भेटू तेव्हा.
हम्म.
असा
हाईटला मॅच झाली हा माझ्या.
हा हाईटला मॅच झाली थोडी. हे बघा, असे पाय असे मी फोल्ड केले तसे खाली. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार.
पचास हजार.
तुम फ्लाई विद रंजीता के साथ पूरी दुनिया घूमो और तुम्हें जो चाहिए जिंदगी में वो सारी चीजें मिले.
घूमने का है अभी स्कूटी पे. हाँ हाँ, स्कूटी पे घूमना है.
और स्कूटी पे घूमना है. आम्ही स्कूटीवरतीच फिरणार, काही झालं तरी बात खतम.
हम्म.
हा, इथून आम्ही फ्लाईटने जाऊ, तिथून आम्ही स्कूटी, आम्ही फ्लाईटमध्ये आमची स्कूटी घेऊन जाऊ.
हा, तिथून स्कूटीने जा. हम्म.
हे गिफ्ट आहे तुमचं आणि ह्याच्याने आम्ही तुमचा सत्कार करतो ह्या गिफ्टने.
हा.
खूप बहुमूल्य असं तुमचं गिफ्ट आहे.
हो
ठीक आहे, बघा बघा कसं आहे गिफ्ट.
हो, thank you. हे गिफ्ट हे गिफ्ट आमचं आणल्याबद्दल खूप खूप आभारी आहोत आम्ही तुमचे.
अहो तुमच्यासाठी स्पेशल गिफ्ट आहे, घ्या. तुम्ही हे आमच्या ऑफिसला ठेवून आलेलात ना.
धन्यवाद. हा.
एक दिला मी तिचा, तिचा डबा होता तो दिला मी तिला, आणि आता हे होतं तर म्हटलं
हम्म. छत्री राहिलेली आमची.
माझी छत्री घेतलीये का? घेतलीये, घेतलीये छत्री. छत्री घेतलीये का? आल्यावर पण तेच विचारते, छत्री घेतलीये का माझी?
नाही, दुसरीकडे जाण्यापेक्षा एक तर तुझ्यापाशी राहू दे, नाही तर मला मिळू दे.
हा, नाही तर मला मिळू दे. बघितलं का?
तुला न्यायची तर घेऊन जा.
राऊत नाही, आणली मी छत्री. तू एवढ्या चार वेळा आठवण करून तरी मी आणली.
आणली?
ती घालून पण वरती येताना मला चार वेळा लागते. एवढं तर मला कोणाचंच काही आठवत नाही.
नाही, ते दरवर्षी एक विसरते. गेल्या वर्षी पण एक घालली नवीन छत्री.
हा, एक नवीनच छत्री.
हा का?
मला तर वाटलं की जाताना तिकडे ऑफिसला तर मी रिक्षात वगैरे राहिली की काय, म्हणलं लक्षात नाही.
नाही नाही, घेतलेली.
नाही नाही तिकडे आणि ही दुसऱ्या दिवशी मला मला पंढरपूरला जायचं होतं ना, तर मी सकाळी सकाळी ऑफिस उघडायला गेली ना, माझी चप्पल तिकडेच होते ना, तर ते उघडायला गेली तर पाय वगैरे पडले आणि त्याच्यानंतर निघाले आणि म्हणलं छत्री घ्यायला पाहिजे. मग अरे इथे गुलाबी कलरची छत्री दिसते, चला घ्या मला माहिती. म्हणजे आपल्या ऑफिस मध्ये म्हणजे कोणाची तरी आपलीच असणार.
आपलीच असणार आहे.
नाही, पण छत्री पण वारी करून आली.
म्हणलं चला चला उचलून नेऊया.
हा ना,
छत्री पण वारी करून
छत्री वारीला जाऊ.
हो.
आली बघ,
मला नाही जमलं पण छत्री जाऊन आली.
छत्रीला जमलं.
आता ही छत्री घेऊन मी फिरणार.
छत्रीला जमला. हा, आणि हे हे पण तुझंच आहे, हे पण होईल.
दोन आणले, अजून एक छत्री.
हा हम्म.
दोन आणले.
ठीक आहे,
Thank you. दोन दोन ड्रेस घेऊन आले.
thank you thank you.
हा, एवढे कशाला आणायचे?
हा, घालून बघ कसे होतात ते, म्हणजे कस
हम्म होणार ना, हिने आणले म्हणजे परफेक्ट. आता हा तर बसला व्यवस्थित, तो पण बसणार.
परफेक्ट बसलाय, परफेक्ट एकदम. तो पण बसलाय. मला फोटो काढून पाठव.
हम्म
चला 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 चला. तर मंडळी, तुम्हाला माझ्या अर्चूचा बर्थडे कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि बर्थडेला अर्चूला खूप साऱ्या शुभेच्छा द्या भरपूर अशा, आणि संपूर्ण जगभर माझ्यासोबत फिरू दे, हिचे सर्व स्वप्न पूर्ण होते.
thank you.
या सगळ्यांनी शुभेच्छा नक्की द्या. लव
हो.
बाय.
आणि हा ड्रेस कसा वाटतोय तिने घेतलेला ते पण कमेंट करून सांगा.
हा, आणि काय परफेक्ट झालाय, परफेक्ट, एकदम परफेक्ट झालाय.
हा, परफेक्ट, काहीच करावं लागणार नाही.
काहीच करावं ना, मग तुला जे हात लावायचे तेवढे ते हात लाव, बाकी काही करायची गरज नाही.
हा,
परफेक्ट एकदम झालेला आहे, मस्त झालाय, छान.
फिटिंग वगैरे काही करायची गरज नाही. आणि कलर पण छान आहे.
ते पण सांग मला, दोन्ही आहेत ना, तेही सांग कसे झालेत ते.
हा.
बाय बेटा, बाय बाय.
बाय बाय बाय, चलो भेटूया.
चला bye bye, take care.
Bye.
Bye bye.